नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिकमधील एका महाविद्यालयाची बस सहलीसाठी गेलेली असताना कराडजवळ वीस फूट खोल दरीत कोसळली आहे. या बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी प्रवास करत असल्याचे कळते. या घटनेमध्ये अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असल्याची माहिती मिळते आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. पुणे बंगळूर महामार्गावर रुंदीकरणाचे काम सुरू आहे. यामुळे सातारा ते कराड शहरादरम्यान अनेक ठिकाणी रस्त्यामध्ये वळणे आहेत. अनेक ठिकाणी बॅरिगेट्सही लावलेले आहेत. रस्त्याच्या बाजूने खोदाईचे काम सुरू असून यामुळे दररोज या ठिकाणी अपघातांनाही निमंत्रण दिले जात असल्याचे सांगितले जाते. नाशिक येथील बसच्या चालकाचा ताबा सुटून सहलीची बस उड्डाणपुलाचे काम सुरू असलेल्या खड्ड्यामध्ये पडून भीषण अपघात झाला. ह्या अपघातामध्ये चालकासह पन्नास विद्यार्थी, दोन शिक्षक आणि चार आचार्य असे सत्तावन्न जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळते आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक येथील पी बी पाटील महाविद्यालयातील ही बस विद्यार्थ्यांसह दोन शिक्षक व चार आचार्य असे सत्तावन्न जण घेऊन मालवणला सहलीसाठी गेले होते. मात्र सहल आटोपून परतीच्या प्रवासामध्ये नाशिकला येत असताना कराडजवळील वाठार गावाजवळ हद्दीत आले असता सुरक्षिततेचा उपाय नसल्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट वीस फूट खोल दरीमध्ये कोसळली. यामुळे विद्यार्थी आणि बसमधील शिक्षक आणि आचारी जखमी झाले. जखमींपैकी एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळते. जखमी विद्यार्थ्यांपैकी चाळीस जणांना रुग्णालयात भरती करण्यात आले, तर उर्वरित विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. पुन्हा एकदा ह्या निमित्ताने सहलीसाठी जाणाऱ्या बसेसचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी कराड. धन्यवाद.